संगमनेरच्या मेडिकव्हर रुग्णालयात घडला धक्कादायक प्रकार. नयन जैन यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. संगमनेर शहरात एका ब्लड बँकेत नोकरी करणाऱ्या 26 वर्षीय महिलेचा तिचा सहकारी असलेल्या नयन जैन यानं शहरातील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये तिचा विनयभंग केला. दरम्यान मेडिकव्हर हॉस्पिटल हे शहरातील नामांकित रुग्णालय असल्यानं या रुग्णालयात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येऊन ठेपलाय. पीडितेनं शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळी 4:45 वाजेच्या सुमारास शहरातील मेडिकव्हर रुग्णालयातील ब्लड स्टोरेज रूममध्ये फिर्यादी महिलेचा तिचा सहकारी आरोपी नाव नयन जैन, वय वर्ष 50 ते 52, राहणार संगमनेर, मूळ जळगाव याने फिर्यादी महिलेच्या गालाला हात लावून तिच्या पाठीवर हात फिरवून तिचे चुंबन घेण्यासाठी पुढे आला. तसेच महिलेला काहीतरी खाऊ घालण्याचा प्रयत्न त्यानं केला. यावर फिर्यादी महिलेनं आरोपी जैन याला जोरानं मागे लोटले असता आरोपी याने तिला काठीने मारहाण करून जखमी केलं. त्यावेळी नयन जैन त्या महिलेस म्हणाला की कोणाला काही सांगू नको, तुझ्या पाया पडतो असं म्हणत तू जर कोणाला सांगितले तर तुला सोडणार नाही अशी धमकी देत लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य जैन यानं या महिलेसोबत केलंय. सदर प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता 74, 75(1), 351(2) अनुसार गुन्हा दाखल केलाय. सदरचा प्रकार मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये घडल्यानं महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहिलाय. या प्रकरणी शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार पुढील तपास करीत आहेत. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.